शेतकरी मित्रांनो, हरभऱ्यामध्ये निंदन हे सर्वात महत्त्वाचं असते, ज्याला आपण खुरपणी म्हणतो, आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोळपणी, ज्याला आपण डवरा म्हणतो. ह्या दोन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या यासाठी असतात, कारण जमिनीमधली अन्नद्रव्ये हे पिकाला न मिळता जे उगवलेलं तण आहे किंवा सोयाबीनची झाडं असतील ते खाऊन घेते. त्यामुळं आपल्या पिकाला जे अन्नद्रव्य पाहिजे ते मिळत नाही. त्यामुळं आपल्या पिकाचं उदरभरण होत नाही आणि आपल्या पिकाला पाहिजे ते अन्नद्रव्य हे मिळत नाही. त्यामुळं आपल्या पिकाची वाढ खुंटणे, हिरवेपणा कमी होऊन पिवळेपणा येणे, लवकर फुलं येणे, अशा बऱ्याच गोष्टी घडतात, त्यांना आपल्याला सामोरं जावं लागते. तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे अवकाळी पाऊस पडल्यानंतर पिकाची वाढ ही खुंटलेली आहे आणि त्यात जर तण असेल तर अजून खुंटल्या जाते आणि तणावर जर अळी, मावा, तुडतुडी असतील तर ते पिकावर बसतात आणि त्यांचा रस शोषण करतात, किंवा अळी जर असेल तर पिकाचे पण तणाबरोबर पानं कुरतडते. अशा प्रकारे रोगराई पसरू शकते. तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं तण ज्या जागी आहे त्या जागी तिथं कोळपणी खुरपणी करून घेणं आवश्यक आहे. आणि ज्या जागी आपण ढीग लावतो सोयाबीनचा, कुटाराचा, बघा कशा प्रकारे इथं जास्तीत जास्त सोयाबीन उगवलं आणि सोयाबीन उगवल्यानंतर तिथलं सोयाबीन आपण अशा प्रकारे इथं उपटून घेतलेलं आहे. परंतु तिथं सोयाबीनची दाटी जास्त असल्यामुळं हवा तेवढा सूर्यप्रकाश आपल्याला इथे मिळाला नाही हरभरा पिकाला. सोयाबीनची दाटी जास्त झाली, त्यामुळं इथं बघा मोजकेच झाडं आपल्याला इथं उगवले दिसत आहेत हरभऱ्याची, आणि जास्तीत जास्त दाटी जास्ती उगवण ही सोयाबीनच्या दाण्यांची होती. ते जास्त उगवले असल्यामुळं हरभरा इथं बऱ्याच इथं मेलेला दिसत आहे आणि जागा मोकळी दिसत आहे. तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोळपणी खुरपणी हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि ही कोळपणी खुरपणी झाल्यानंतर दरवर्षीसारखं वातावरण नसते, त्यामुळं आपण इथं थोडं वेगळ्या वातावरणात आपल्याला इथं नियोजन करावं लागते. तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोळपणी खुरपणी केल्यानंतर भरपूर पाऊस झाला अवकाळी, आणि अवकाळी पाऊस झाल्यामुळं जमिनी दिलेले अन्नद्रव्ये, मग तुम्ही रासायनिक खत असो, मायक्रोन्यूट्रिएंट्स असो, हे सर्व गुरुत्वाकर्षण शक्तीच्या नियमानुसार जमिनीच्या खाली जास्त पावसामुळं जमिनीमध्ये मुरल्या गेलं. त्यामुळे पिकाच्या मुळापाशी आपल्याला इथं काहीही राहिलेले नाही किंवा मोजके खतं असली तर पीक त्याच्यावर कसा तरी तग धरून आहे. तर त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे मागच्या वर्षीचा साठा जर जमिनीमध्ये असेल तर आपल्याला इथं युरिया हे इथं एकरी 1 गोणी फेकून द्यायचं आणि तुषार सिंचनानं किंवा पाटपाणी असेल आपल्याला पाणी द्यावं लागेल. ओलीला ओल आली पाहिजे एवढं पाणी द्यायचं, सर्वात महत्त्वाचं. तरच आपलं पीक हे चांगल्या प्रकारे डेव्हलप होईल. त्याला पाहिजे ते जमिनीतले अन्नद्रव्ये युरियामुळं बुडामधून शेंड्यापर्यंत पोहोचू शकतील आणि आपलं पीक जोमदार, वाढ चांगली दिसेल आणि युरियामुळं मुळ्याची संख्या वाढेल, हिरवेपणा येईल, मुळ्या लांबलचक खोलवर जातील, त्यामुळं मर थांबेल. हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ताबडतोब एकच निर्णय घ्यायचा आहे, युरिया फेकणे आणि तुषार सिंचनाने 2.5 ते 3 घंटे पाणी देणे.